हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे VaishaliVikrant चॅनलमध्ये. तर बघा, आज मी आलेली आहे आपल्या बहिणीच्या इथे आणि हा बघा विवान आहे.
हेलो, ये देखो मेरे हाथ में पेंसिल है.
आता आपला हा होमवर्क करत आहे.
ये देखो, मैं एक 50 40.
त्यावेळी मी ना रात्रीला व्हिडिओ बनवली होती, तर माझ्या बहिणीच्या घर नाही दाखवलं होतं.
ये वाला वो
तर बघा तुम्ही, मी आपल्या बहिणीच्या आज घर दाखवणार आहे.
चिपी चिपी.
तर बघा, हे बघा, आणि हा सेकंड फ्लोअरवर आहे माझ्या बहिणीच्या घर. हे बघा, ही आहे सोसायटी आणि हा माझ्या बहिणीच्या घर आहे. आरच्या पार दिसतो. हे बघा, हा आहे बेडरूम.
ये देखो, मैं यहाँ पर बेडरूम पे हूँ.
तर बघा, विवान तिकडे आपला अभ्यास करत आहे. हा आहे बेडरूम आणि हा आहे हॉल.
और ये देखो मेरा एक और बुक
झूमवरती ऑनलाईन पेशंटचे घेतले जातात.
हे बघा, हॉल आहे,
आठवड्यातले 3 दिवस, सोमवार, बुधवार, शुक्रवार, सकाळी 6:30 ते 7:30.
हॉल आहे आणि इकडे किचन आहे.
गुरुजींच्या पद्धतीने
हे बघा, ते किचन आहे आणि ते तिकडे बाल्कनी आहे.
पॅटर्न आहे तो आणि या तीन प्रकारचे युनिव्हर्सिटीचे METची एक्सरसाइज असं हे सगळं झूमवरती घेतलं जातं.
एवढं आहे. आणि हा टॉयलेट बाथरूम आहे. आणि हे बघा,
योग, आयुर्वेद आणि मॅन्युअल थेरपी ह्या सगळ्यांचा जर संगम केला तर मानेचे, कमरेचे विकार हे नक्कीच बरे होतात.
इथून एंट्री, इथून हा मेन डोर आहे. तेव्हा मी रात्रीला बोलली होती तर दाखवलं नव्हतं. आज मी तुम्हाला दाखवत आहे माझ्या बहिणीचं घर. इथे भाड्याने राहतात, तसं माझ्या बहिणीचं घर होणार आहे कंप्लीट. नंतर ती व्हिडिओ येऊन जाईल. तसंच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट करा, शेअर करा. तसंच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो तुम्हाला, तोपर्यंत बाय बाय.